हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? मी दीपाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी बनवणार होती अस्सल गावरानी पद्धतीची भरलेली वांगी. तर वांगी आधी मी छान असं स्वच्छ धुवून घेतली आणि त्यांना छान त्यांचे देठं कट करून घेतली. जे त्यांना छोटे छोटे काटे असतात ते तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. तर ते मी छान पद्धतीने सगळे क्लीन करून मस्त वांगे साफ करून घेतले आणि असे मी त्यांना 2 कट मारले, कारण आपल्याला त्यात भरलेली वांगी बनवायची आहे. तर मसाल्यासाठी आपल्याला वांग्यांना कट मारावा लागतो. तर मी छान असे वांग्यांना कट मारत पाण्यात टाकले. तर बाजूलाच मी एका भांड्यामध्ये चांगलं पाणी घेतलं होतं फुल भरलेलं आणि एक एक वांगं करून कट मारत मारत छान ते मी पाण्यात टाकले. आणि आपण वांगे जेव्हा कट करतो ना त्यावेळेस व्यवस्थित त्याचे चारही ज्या भाग झालेले असतात तर चारही बाजूंना व्यवस्थित पाहायचं, जेणेकरून कधी कधी वांग्यांमध्ये किडे वगैरे असतात, तर ते चांगलं आपण पाहून घ्यायचं आहे. तर मसाल्यासाठी मी घेतले होते मी जेवढ्या वस्तू घेतलेल्या आहे सगळ्या भाजलेल्या आहे. जिरं आहे, खोबरं आहे, त्यानंतर मी थोडेसे धणे घेतलेले होते, थोडीशी तीळ घेतली होती आणि लसूणच्या पाकळ्या होत्या आणि हिरवी मिरचीचे 6 ते 7 हिरव्या मिरच्या होत्या आणि भाजलेले शेंगदाणे. तर या सगळ्या गोष्टी भाजलेल्या होत्या आणि छान असं कोथिंबीर घेतलेली होती. तर कोथिंबीर थोडी जास्तच घ्यायची आहे, कारण आपल्याला जे वाटण बनवायचं आहे तो मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे, तर त्यासाठी कोथिंबीर थोडा जास्तच घेतली. आणि कोथिंबीरने कसं होईल, एक छान प्रकारे बाइंडिंग येईल मसाल्याला, म्हणजे आपल्याला मसाला असंच पिसायचा आहे कोरडा, पाणी न घालता, तर त्यासाठी कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची. तर सगळे मसाले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आणि छान असं त्यांना वाटून घेतलं. आणि वाटण करताना आपल्याला अजिबातच पाणी घालायचं नाही आहे, तर असे छान अशी ते वाटणाची पेस्ट तयार होते. तर वाटण्याच्या अगोदर मी त्यातच चवीनुसार मीठ घातलं होतं आणि हळद घातली होती. तर मीठ आणि हळद तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तर मी तर एक एक साधारण 1 ते 1.5 चम्मच नमक घेतलं होतं आणि चिमूटभर हळद घेतली होती. आणि हळद आणि नमक आधीच का टाकलं मी, कारण ते छान प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्या मसाल्यांना व्यवस्थित लागून जातं. तर मसाला पाहू शकता तुम्ही कसा तयार झाला होता. तर आपल्याला एवढाच आणि एवढंच बारीक आणि सेम असेच मसाल्याची पेस्ट घ्यायची आहे. तर मी सगळे वांगे एक एक करून पाण्यातून काढत गेले आणि लगेचच त्यांच्यात मसाला भरत गेले. तर मसाला आपल्याला वांग्याच्या आतपर्यंत खोलवर भरायचा आहे, जेणेकरून जेव्हा वांगे आपण खायला घेतो त्यावेळेस अगदी सुरेख लागतील. तर त्यासाठी मी मसाला थोडा दाबून दाबून भरला आणि जे वांग्यांच्या फोडी होत्या तर चारही बाजूला म्हणजे ज्या चारही भागांमध्ये व्यवस्थित दाबून आणि व्यवस्थित त्याला प्रेस करून करून छान असं सगळे वांगे व्यवस्थित भरून घेतले. तर मसालामध्ये आपण आधीच नमक घातलेलं होतं, तर त्यानंतर आपल्याला नमक घालायची काही गरज नाही आहे त्यात. तर जेवढा मसाला वांग्यांमध्ये भरला जाईल तेवढा मी भरला आणि बाकीचा जो उर्वरित मसाला असतो तो आपल्याला भाजीच्या वेळेस टाकायचा आहे, जेणेकरून आपली भाजीमध्ये पण तोच मसाला आपण वापरणार आहोत जो मी जास्तचा करून ठेवला होता आधीच. तर बाकीचे वांगे सगळे भरून टाकले आणि उरलेला मसाला होता तो आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. तर हे असे वांगे केले ना तर खायला खूप चविष्ट लागतात. आणि तुम्हाला जर मिरची टाकायची नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. जर तुम्हाला मसाल्यामध्ये मिरची न टाकता वांगे भरायचे असतील तर तुम्ही मिरची नका टाकू, तसेही छान लागतात ते खायला. आणि यांना खारे वांगे देखील म्हणता. तर पाहू शकता तुम्ही एवढा मसाला उरला होता साधारण. मी आधीच जास्त घेतलेलं होतं प्रमाण, कारण मला भाजीमध्ये पण तोच मसाला वापरायचा होता, तर त्यामुळेच. तर मी कढई घेतले, कढईमध्ये साधारण 3 ते 4 पळी तेल घातलं. तर तुम्हाला जर कमी घालायचं असेल तेल तर तुम्ही घालू शकता. मी थोडं जास्त घातलं कारण वांगे छान असे भाजले गेले पाहिजे, तेलामध्ये छान वांगे परतले गेले पाहिजे जेणेकरून म्हणून. आणि तेल छान गरम झालं आणि त्यातच मी जिरं टाकलं थोडं, जिरं छान असं तडतडलं आणि मग त्यानंतर मी त्यात वांगे सोडले. तर छान असे एक एक वांगे आपण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. आणि साधारण 10 मिनटं तरी आपल्याला बारीक गॅसवरतीच वांगे छान असे परतून घ्यायचे आहे. आणि जेव्हा असं म्हणजे ब्राऊन कलर येतो ना वांग्यांना, पहा तुम्ही कसं थोडे थोडे म्हणजे जे वांगे आहे त्यांच्या एक आणि अर्ध्या साईडलाच ब्राऊन कलर आलेला आहे. तर आपल्याला पूर्ण वांगे व्यवस्थित तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे आणि सगळ्याच वांग्यांचा कलर अगदी ब्राऊन होऊन जायला पाहिजे एवढे आपल्याला त्यांना परतायचं आहे. तर मी छान प्रकारे 10 मिनटं वांगे परतून घेतले. तुम्ही पाहू शकता वांग्यांचा कलर किती चेंज झाला आहे. जेव्हा आपण तेलात वांगे परततो तर ते जे वांगे परतून तेल उर्वरित उरलेलं असतं कढईमध्ये, आपल्याला त्याच वांग्यांमध्ये जो वाटणचा मसाला असतो तो घालायचा आहे. तुम्ही वेगळा देखील त्याला वेगळं देखील करू शकता, वांगे वाफवून आणि मसाला वेगळ्या याच्यात तेलामध्ये परतून देखील करू शकता. पण मी असंच करते कारण आधीच शेंगदाण्यांना फार तेल सुटतं आणि आपण त्यात थोडं खोबरं पण ॲड केलेलं आहे, तर जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टींमुळे भाजीला छान तरी सुटते. आणि थोडंसं पाणी घातलं ना तर आपोआपच शेंगदाणे आपलं तेल सोडायला सुरुवात होऊन जाते त्यांची. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं, तर भांड्याला वाटण लागलेलं होतं, तर मी त्यातच थोडंसं पाणी घातलं आणि मिक्सरचं भांडं छान असं हलवून त्यात पाणी भाजीमध्ये सोडून दिलं. तर तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही किती थिक वाटते आहे आणि तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी जास्त करू शकता. कोणी कोणी असंच सुके देखील खातं बिना ग्रेव्हीचं, तर ते देखील चविष्ट लागतं. कोणी रस्सा न करता, मला आज रस्सा करायचा होता, तर मी थोडं थोडं गरम पाणी ॲड करत गेली आणि गरम पाणी ॲड केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की किती छान अशी तरी भाजीला तरी सुटली होती. शेंगदाणे त्यांचं तेल सोडत होते, तो तो भाजीला छान अशी तरी येत होती आणि वांगे देखील छान असे मस्त झालेले होतेच. तर त्यामुळे वांगे आधी शिजले होते, त्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नव्हती. तर मी साधारण 10-15 मिनटं अजून भाजीला शिजवून घेतलं आणि जोपर्यंत भाजी शिजत होती तोपर्यंत मी भाकरी करायला घेतल्या, कारण वांग्याच्या भाजीसोबत म्हणजेच पातळ भाजीसोबत भाकरी खूप छान लागतात आणि मी बाजरीची भाकर करत होते. तर बाजूलाच भाजी होते आहे आणि साधारण जोपर्यंत भाजी होते तोपर्यंत मी भाकरी वगैरे टाकून घेते. तर अशा पद्धतीने मी वांग्याची भाजी करते आणि भाकर बनवायला खूप इझी राहतं. भाकरचं काही नाही, पचायला पण सोपी असते आणि आमच्या घरात साधारण पातळच भाजी लागते, त्यामुळे मी रस्सा थोडा जास्त केला. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आणि जेव्हा आपण लाल चटणीची करतो ना भाजी, तर प्रोसेस ते सेम असते, मेथड सेम असते भाजीची, फक्त जिथं आपण हिरवी मिरची घातली ना तर तिथं आपल्याला चटणी पावडर घालावी लागते, बस एवढाच फरक आहे. बाकी सगळी पद्धत सारखीच असते. आणि कापलेल्या वांग्यांमध्ये पण असंच वाटण जातं, फक्त त्यात धणे जात नाही आणि तीळ तर कोणी कोणी घालतं, पण धणे वगैरे जात नाही आणि खोबरं पण जात नाही. फक्त शेंगदाणे आणि कोथिंबीर आणि लसूण आणि जिरे, बस एवढे चारच गोष्टी जातात आणि ते देखील चविष्ट लागतं. तर मी छान असं भाकरी टाकून घेतल्या आणि मी आज आता गॅसवरती भाकरी फुलवणं बंद केलं आहे, तर मी आता तव्यावरतीच भाकरी फुलवते. तर चला मग भाजी झाली आहे, तर जेवायला बसूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला जर अजून यात काही ॲड करत असणार तर मला ते देखील कमेंट करून सांगा. पण मी अशीच बनवते, तुम्हाला कशी वाटली मेथड मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you for watching, bye.